राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे होस्ट तुमची प्रीती. तर आता आपण आलो आहोत तिसऱ्या मंदिरामध्ये, ते म्हणजे Harkeshwari Mata Mandir. तर जर तुम्ही माझे पहिल्याचे दोन व्हिडिओ पाहिले नसतील, महालक्ष्मी माता मंदिर आणि आपलं एकविरा आई मंदिर जे आम्ही इथे वाघोलीला आल्यानंतर केलं होतं, तर ते जाऊन नक्की बघा. तर त्याच वाटेमध्ये हे तिसरं मंदिर आहे हरकेश्वरी. तर ही तिन्ही मंदिरं जवळजवळ आहेत. तर आता आपण आलो आहोत हरकेश्वरी मंदिरामध्ये. चला दर्शन घेऊया. हरकेश्वरी देवीची सुंदर अशी मूर्ती करवंदीच्या झुडपात एका गावच्या गृहस्थाला सापडली. रावार गावातील हरकेश्वरी माता सापावर विराजमान आहे. दरवर्षी चैत्र शुद्ध सप्तमीला आईचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि शारदीय नवरात्र उत्सव सुद्धा खूप मोठ्या उत्साहात साजरा करतात. आता आपण थोड्या वेळातच पोचलेलो आहे. इथून पुढून लेफ्ट जाऊन मग देवीचं मंदिर आहे. इथे आपण आता जुना वाडा बघितला. आता पुढून आपण जाणार आहोत लेफ्टला आणि तिथे आहे हे मंदिर. तर या मंदिरामध्ये रोज नवरात्रात यथासांग पूजा देखील करतात. सकाळ संध्याकाळ आरतीसुद्धा केली जाते. या मंदिराचा जीर्णोद्धार येथील पाटील कुटुंबियांनी 2002मध्ये केला. हरकेश्वरी माता ही स्वयंभू आहे. याबाबत अधिक माहिती आपण इथल्या गावकऱ्यांकडून घेणारच आहोत. चला आधी आपण दर्शन घेऊया. इथे एक आहे मंदिर छोटंसं. जुनी जशी गावामध्ये मंदिरं असायची राखणदाराची वगैरे, तसं एक मंदिर आहे हे. आता इथून पुढून आम्हाला लेफ्ट जायचं की राईट ते कळत नव्हतं. चला विचारूया कोणाला तरी. तर इथे जागोजागी तर तसे रोडवरती लिहिलेलेच आहेत डिरेक्शन वगैरे, पण मध्ये मध्ये कळत नाही, तर तुम्ही कोणाला विचारू शकता. तर इथे आहे हरकेश्वरी मंदिर मार्ग. तर चला जाऊया. हा बंगला दिसतोय ब्ल्यू कलरचा आणि ह्याच्या पाठीमागेच आहे हे मंदिर. चला हे बघा पोचलो आहे आम्ही, जर असं पुढे आलो आणि तिथून मग लेफ्ट टर्न मारून आलो आहोत आता मंदिरामध्ये. हा जो बंगला आहे इथूनच आतमध्ये रोड आहे. डिरेक्शनमध्ये मध्ये दिलेले आहेत, तरी पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन देऊन ठेवेन. ही जरी नव्याने दिसत असली ना तरी ही खूप जुनी मंदिर आहेत. तुम्ही नक्की देवी आई.
सुंदर बघ.
म्हटलं किती मस्त आहे म्हटलं. देवीचा चेहरा किती सुंदर आहे, किती सुंदर बघा हसरा चेहरा आहे देवी आईचा.
मंदिराचा जीर्णोद्धार जो झाला आहे तो 2002मध्ये झालेला आहे. काशीनाथ नाना पाटील यांच्या स्मरणार्थ असं हे देवीचं मंदिर आहे. आता बंद आहे म्हणून आम्ही आतमध्ये जात नाही आहोत. आता हे मंदिर बंद आहे पण तरी पण दाखवलं तुम्हाला आतून. हे बघा, हे मंदिर फक्त गेट बंद आहे पण आतमध्ये दर्शन घेऊ शकता तुम्ही. चला आता आपण ना प्रदक्षिणा घालूया. आजूबाजूचा परिसर पण खूप सुंदर आहे, असं शांत वातावरण आहे असं. ते देवीचं एक मंदिर आहे वाटतं. हां, हे जुनं स्थान आहे. आपण जाताना ना त्यांना विचारूया. त्या दिसले ना, हरकेश्वरी देवस्थान इथे आहे. हा मातेच्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पण मस्त आहे, एकदम छान आहे, सुंदर परिसर आहे. चला. आई तुम्हाला या मंदिराची माहिती आहे का? जुन्या पद्धतीचे खरंच लाकडी बांधकाम नाही, कोरीव किती सुंदर वाटतं.
अगं गाव आहे ना ते.
आम्ही दोन्ही मंदिरात जाऊन आलो. महालक्ष्मीची तर माहिती आम्हाला आहेच. एकविरा आईची तुम्हाला जर काही माहिती असेल तर सांगू शकता. आणि त्याचबरोबर आता आम्ही हरकेश्वरी मातेच्या मंदिरामध्ये जाऊन आलो, तर त्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? देवीची आहे तर त्याबद्दल माहिती मला द्या.
माहिती पाहिजे. हरकेश्वरी स्वयंभू आहे. हिचं पूर्वी वास्तव्य काटेरी झुडपात होतं. म्हणजे कोणालाच ते माहिती नव्हतं का माझं इथे स्थान आहे का काय नाही, झुडपात होतं. ते माझ्या आजोबांच्या स्वप्नात दृष्टांत दिला की मी इथे आहे, मला कुठेतरी म्हणजे स्थापना करा.
स्थापना.
म्हणजे जे आजकाल मंदिर बांधले तिथे काटेरी झुडपं होती.
तिथे एक चांगलं एक नवीन मंदिर बांधावं
नाही, मंदिर बांधून माझी स्थापना करा तिथे. तर माझ्या आजोबांनी त्यावेळी छोटंसं मंदिर बांधलेलं. मग तेव्हापासून आम्ही ती पूजा वगैरे आणि चैत्र सप्तमीचा उत्सव करू लागलो. चैत्र महिन्यात उत्सव असतो. उत्सवाला सुरुवात केली तेव्हापासूनही चालू आहे. त्याच्यानंतर मग आम्ही आमची जशी वडिलांचे काका होते. आता वडिलांच्या काकांना काही नव्हतं, त्याच्या स्मरणार्थ म्हटलं काहीतरी आपण करूया म्हणून आम्ही चुलत भाऊ मिळून एक विचार काढला आणि मंदिराचा जीर्णोद्धार करायचा हा विचार आणला. तर मग आम्ही 2002 साली
म्हणजे ते नाना पाटील जे त्यांनी लिहिलेलं आहे, काशीनाथ नाना पाटील यांचं ते लिहिलेलं आहे.
काशीनाथ नाना पाटील हे आमच्या वडिलांचे चुलते. मग त्यांना मूलबाळ नव्हतं आणि त्यांची जी काय इस्टेट वगैरे होती ती या काका लोकांना मिळाली.
चुलते, ओके. हा. हा.
म्हणजे माझ्या वडिलांना, माझ्या वडिलांचे भाऊ, त्यांचं हे ओळखून त्यांच्या काहीतरी नाव निघालं पाहिजे
म्हणून त्यांच्या स्मरणार्थ तो जीर्णोद्धार केला आता 2002 मध्ये.
म्हणून त्यांच्या आम्ही हे 2002 मध्ये मंदिर
मग त्याच्या आधीच कितीचं मंदिर आहे हे जुनं जवळजवळ?
ते आजोबांच्या काळात कधी ते आम्हाला ते काय आठवत नाही, ते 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 तेवढी नोंद नाही.
तेवढं नाही आहे, नोंद नाही आहे त्याची. तरी 150-200 वर्ष जुनं असं असू शकतं, जास्त असू शकतं, 200 वर्ष.
माझ्या वडिलांच्या या
तुमच्या वडिलांच्या आधीच आहे, आजोबांच्या टायमाचं.
आधीच आजोबांचं.
अजून इथे जत्रा वगैरे कधी अशी असते का?
इथे चैत्र सप्तमीला यात्रा भरते. हा, शुद्ध सप्तमीला एक दिवसाचा उत्सव असतो.
चैत्र शुक्ल, हा, चैत्र एक दिवसाचा उत्सव असतो. ओके.
त्याच्यानंतर मग आम्ही कालांतराने नवरात्रीमध्ये उत्सव सुरू केला. म्हणजे फक्त माळा
तुम्ही सुरू केला
तो आजपर्यंत चालू आहे. मग नवरात्रीत 9 दिवस आम्ही उत्सव करतो आणि चैत्र सप्तमीचा आमच्या घरातून मिरवणूक निघते इकडे, आमच्या घरातून निघते.
उत्सव करतो. तुमच्या घरातून मिरवणूक असते सप्तमीच्या दिवशी.
सप्तमीच्या दिवशी 12 वाजता तिची स्थापना होते तिथे.
हा.
ती स्वयंभू मूर्ती आता ही केले, ही आता आम्ही नाशिकहून ती तयार करणारी मुलामध्ये येणारी आणली आणि ती मुखवटा वगैरे तो आता आम्ही 2 वर्ष झाली केला.
हा.
नाही तर तिची स्वयंभू मूर्ती तर आम्ही फोटो काढायला विसरले, नाही तर तिथे फोटो काढून लावला असता.
आणि छोटं आहे ना त्याच्या बाजूला जे मंदिर छोट
ते त्या ते मंदिर त्या देवीच्या बाजूला होतं, पण आता ते आम्ही अलग करून
असं ते वेगळं बाजूला स्थापित केलेलं आहे, असं वेगळं स्थापित केलेलं आहे.
थोडी हा हा हा
ओके, म्हणजे ते आधी बाजूबाजूलाच होते.
बाजूबाजूलाच होती ती.
हा हा, ते त्या त्या वेगळं स्थापित केलेलं आहे. दोन्ही भेटल्या, मग त्या दोन्ही सेमच आहेत म्हणजे.
सेमच आहे, सेमच आहे.
म्हणजे सेम देव आहेत, हरिकेश्वरीच माता आहेत.
हा हा, ते हरकेश्वरी.
धन्यवाद, तुम्ही छान उपयुक्त माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद. नमस्कार. इथे निर्मळ नाक्यासाठी येण्यासाठी नालासोपारा रेल्वे स्टेशन वेस्टवरून तुम्हाला 251ची बस भेटेल आणि तुम्ही इथे उतराल आणि इथून पुढे जरा गेलात की राईटला आहे फर्स्ट राईट, जिथे आहे मच्छी मार्केट. तिथून राईटला गेल्यावर तीन देव्या एकाच ठिकाणी आहेत, ते म्हणजे महालक्ष्मी मंदिर, एकविराई मंदिर आणि त्याचबरोबर हरकेश्वरी माता. आणि हा आहे पुढे नाक्यावरून राईट मारल्यानंतर हा मच्छी मार्केट आहे, समोर इगल बेकरी आहे. आणि पुढे जाऊ नका स्ट्रेट, कारण की तिथे आम्ही चुकलो. तर आता मी रस्त्याला ज्या उभी आहे तिथेच या, म्हणजे तुम्हाला तीन देव्या एकाच ठिकाणी भेटतील. चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून नक्की कळवा. आणि या देवींचे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा या ज्या मंदिरांबद्दल माहिती नाही आहे तर त्यासुद्धा माहिती पडतील. आणि आधीचे पण जे व्हिडिओ आहेत महालक्ष्मी मंदिर, त्याचबरोबर अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बाकीचे व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तर भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या भेटीला येऊया. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.